समस्तलोककारणं समस्तजीवधारणं समस्तदुष्टमारणं कुबुद्धिशक्तिजारणं भजद्भयाद्रिदारणं भजत्कुकर्मवारणं हरिं स्वभक्ततारणं नमामि साधुचारणम्। सर्व भक्तांच्या असण्याचेच कारण असणाऱ्या, सर्व जीवांना धारण करणाऱ्या, सर्व दुष्टांना मारणाऱ्या आणि दुष्टांची शक्ती क्षीण करणाऱ्या, आपल्या भक्तांचे भयाचे डोंगर फोडणाऱ्या, भक्तांना वाईट कर्मापासून परावृत्त करणाऱ्या, आपल्या सर्व भक्तांना तारणाऱ्या आणि साधूंचा सखा असणाऱ्या अशा श्री दत्तात्रेयांना मी नमस्कार करते।